नमस्कार मंडळी, खानदेशी किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रोहू फिश करी पाहणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एक टोमॅटो, लसूण, लाल तिखट, मीठ हे सर्व आपण वाटून घेऊया. बारीक पेस्ट करून घ्यायची सर्वांची. हे पहा, अशा पद्धतीने हा रोहू मासा घेतलेला आहे, बघू शकता. डोके डोके पण घेतलेले आहे, शेपटीचा भाग आहे, पोटाचा भाग आहे. आता आपण एका कढईमध्ये तीन पळी तेल टाकून घेऊया. या भाजीसाठी तेल खूप लागते. आता हे आपण वाटण टाकून घेऊया. आपण हा मसाला चांगला परतून घेऊया. थोडं पाणी टाकूया यामध्ये, मस्त असा परतून घेऊया. तेल सुटेपर्यंत आपण हा परतून घेऊया. तेल सुटायला सुरुवात झाली आहे आपल्या मसाल्याला. हळूहळू बघा, पाहू शकता तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. आता यामध्ये आपण पीस टाकून घेऊया. माशाचे डोके टाकल्यामुळे भाजी छान होते, चवही छान येते भाजीला. सर्व मी आता टाकून घेतलेले आहे. आता आपण हे एकजीव करून घेऊया. सर्व मसाला पीसला लागला गेला पाहिजे अशा पद्धतीने.
तुम्ही पाहू शकता
आता घे.
सर्व मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण पाणी टाकूया. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी असेल तेवढं तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता. पाहू शकता अशा पद्धतीने, जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही. आता हिला दहा मिनटं आपण शिजू देऊया.
डोळ्याला त्रास होईल. पटकन कर खाली.
आपल्या भाजीला तेल सुटलं आहे छान. बघा आता पीस पण आपले शिजलेले आहे. हे बघा
चल पटकन.
रसा पण छान झालेला आहे आपला, पातळही नाही आणि घट्टही नाही. बघा तेलही छान सुटलेलं आहे.
घे पटकन.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.